आता थंडीचे दिवस चालू झाले ना, बाजारामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या, इतर भाज्याही खूप स्वस्त येतात. तशीच ही एक आहे ना, ती आपल्याला फक्त हिवाळ्यामध्ये मिळते, ती म्हणजे आपल्या हरभऱ्याची भाजी. तर ती आम्हाला पण वर्षातून एकदाच भेटते. आता तुमची शेती असल्यामुळे तुम्हाला ती भेटत असेल, तुम्ही वाळवून वगैरे ठेवत असाल, तर ही बाजार रस्त्याच्या कडेला मिळते. म्हणजे रस्त्याच्या कडेला जे विकाय मावशी वगैरे बसतात तर त्यांच्याकडले घेतल्यामुळे आपण धुवून वापरतो कधी. इथे मी एक मूठभर इतकी भाजी घेतलेली आहे धुवून, म्हणजे एक वाटीभर आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी लागणारे आहे मुगाची डाळ घेतली आहे मी. मला मुगाची डाळ आवडते त्याच्यामध्ये, म्हणून मी मुगाची डाळ वापरणार आहे. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ किंवा इतर तुरीची डाळ वगैरे तुम्ही वापरणार तर ती वापरू शकता. तर जेवढे हवे तेवढे शेंगदाणे नसेल टाकायचे, नाही टाकले तरीही चालतात. तर डाळ आपण धुवून घ्यायची दोन तीन वेळ पाण्यातून मस्तपैकी. आणि शेंगदाण्यांची चव ना खूप भारी लागते गरगट्यामध्ये. एकदा ना या पद्धतीने तुम्ही हे गरगटं करून पहा, खूप मस्त लागतं. आणि खायला गरमागरम ना तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कशाबरोबरही खा, मस्त लागतं. तर हे ना पहिली डाळ आणि आपण शेंगदाणे घालून घेतले, त्याच्यानंतर ही भाजी घेतली. आता भाजी म्हटलं तर शेतातले आपण जी काढून आणतो ती अशी व्यवस्थित अशी मग आपण समोरची ढेरी काढून आणतो. आता ज्या वेळेला बाजारातून आणतो त्यावेळेला काही जसे विकाय आणतील त्यातले आपल्याला निवडून येईल तेवढीच आपण वापरतो. थोडी शेतामधून इथे आणत नाही आपण. तर ही भाजीला ना मी साधारण एक अर्धा तांब्याच्यापेक्षा जास्त थोडा पाणी वाच वापरला. मी दोन ग्लास इतकी समजलं तरी पाणी वापरलं. मग थोडंसं ना भाजी शिजण्यासाठी किंवा मऊसूत होण्यासाठी इथे मीठ वापरायचं. त्यांनी काय होतं, शेंगदाण्यांना पण मस्त ते सुड जी चव म्हणतो ना आपण ती उतरते आणि त्याचबरोबर भाजी एकदम मऊसूत सु शिजते. तर इथे मी पाच शिट्ट्या काढून घेणार आहे भाजीला, कारण भाजी आहे ना आपली छान मऊ झाली पाहिजे, त्याच्यासाठी पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपण ना ह्यांच्यासाठी एक वाटण बनवलं. तर इथे एक त्या माझ्याकडं भाजीची क्वांटिटी कमी आहे त्याप्रमाणे मी मसाला बनवणार आहे. तर जसे शिट्ट्या झालेल्या आहेत, थंड होते कुकर, तर आपण काय करायचं, लसणी घेतल्या मी एकच मिरची वापरले, कारण पुढे पाहाल मी एक मिरची का वापरली ती. तर त्याच्याबरोबर लसूण एक ते अर्धा चमचा इतकं जिरं घ्यायचं आणि कोथिंबीर, असं ह्यांचं हे जाडसर बारीकसर जसं होईल तसं मिक्सरमध्ये वाटलं ना तर एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच वाटून घ्यायचं आपण. आणि मग इथे कुकर आपलं थंड झालेलं आहे, आपला जो मसाला आहे तेही वाटून झालेलं आहे. आता पहा गरगटं इतकं मऊ शिजलेलं होतं ना, भारी वाटत होतं. असं वाटतं की समोर समोर जेव्हा आपण पाहतोय ना तर वाटतं डाळ शिजली नाही, ते शिजलेलं नसेल. पण ज्यावेळेला ते पानं आपण हाताने असे करतो ना तेव्हा त्यातले देठं पण असतात ना बारीक बारीक, तीही इतकी मऊ शिजली होती. मी फक्त पाच शिट्ट्या काढल्या होत्या. आणि याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे, तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये बनवताय त्याप्रमाणे इथे वापरू शकता. मी इथं दीड चमचा इतका बेसन वापरला आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
गरगट्यामध्ये नंतर ना दाटसरपणा आणि चवीला पण भारी लागतं. गरगट्यामध्ये थोडंसं बेसन घातलं ना तर खूप मस्त लागतं. तुम्ही त्याचप्रमाणे इथे फोडणीसाठी आपण एक कढईमध्ये एक पळीवर तेल घेतलेलं आहे. आता साधी सिंपल फोडणी असते, पण त्याचप्रमाणे त्याला टेस्ट पण इतकी भारी असते. कारण हे जेव्हा मार्केटमध्ये आता थंडीमध्ये ह्या भाज्या येतात ना, त्या ज्यांच्या शेतामध्ये पिकतात ना त्यांना खरंच ते जसे वाळवून वगैरे ठेवून खातात ना त्यांना ते वर्षभर खायला भेटतं. आपल्याला कधी असतं फक्त जेव्हा त्या सीझनला येतात मार्केटमध्ये तेव्हा आपण त्या खातो. तर हे जे वाटण आपण घेतलं होतं तेलावरती परतून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची आपल्याला, अर्धा चमचा इतकी हळद घातली मी. आणि मग आपल्याला हे त्याच्यामध्ये ना एक पाव चमचा इतका हिंग घालायचा आपल्याला, कारण हिंगाने काय होतं आपण त्याच्यामध्ये वापरले शेंगदाणे वापरले, शेंगदाण्याबरोबर आपण हरभऱ्याची भाजी, त्यांनी बेसन असं कुठेही आपल्याला त्रास होऊ नये याच्यासाठी हिंग आपण वापरायचं थोडंसं. आणि मग मी म्हटले ना तुम्हाला मिरचीच का कमी वापरले, तर मिरचीपेक्षा ना मला त्याच्यामध्ये थोडंसं तिखटपणाला ना मिरचीचं च जे म्हणतो ना झणका मारतो त्याप्रमाणे लाल मिरची पावडर थोडीशी असली ना त्याची टेस्ट वेगळीच लागते त्याला, त्यामुळे मी ना थोडीशी लाल मिरची पावडर तिखटवाली वापरते, म्हणून मिरची थोडीशी कमी घातली मी त्याच्यामध्ये. आणि असा हे च झणकीने तडका बसला पाहिजे, तडकीने वाजला पाहिजे असा हा तडका मारून घ्यायचा, त्याला फोडणी द्यायची. मग पहा त्याला तर्री पण भारी येते आणि ती भाजी जशी शिजल ना आपल्याला पाच मिनटं नंतर ना मस्त अशी उकळी दणकून द्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मी ते एक चमचाभर इतकं मीठ घालून घेतलं, कारण ज्या प्र क्वांटिटीमध्ये बनवते त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मीठ अजून लागणार होतं म्हणून मी मीठ घालून घेतलं. आता हे जसजशी उकळी येत जाईल ना त्याची टेस्ट तशी वाढत जाते आणि त्याचा जो वास आहे ना इतका सुंदर सुटतो ना, तुम्ही अशा पद्धतीने जेवायला गरगटं कराल आणि खाल ना तुम्हाला नक्की जाणवेल की काय चव असते त्या भाजीला. अशी ही भाजी छान अशी उकळी आणून घ्यायची आपल्याला, कारण पाच मिनटं साधारण तरी आपल्याला उकळून घालायचं आहे, कारण बेसन वापरलं आहे त्यासाठी. आणि एक तीखपणा म्हणतो ना, घट्टसरपणा तो आला पाहिजे. तर कुठेही तुम्हाला आता दिसत नसेल की भाजी डाळ अशी वेगवेगळी जसं आपण उकळल्यानंतर दिसत होतं तसं कुठेही दिसत नाही, कारण बेसन घातल्यानंतर ते एकत्र आणि एक जीव असं झालेलं असतं. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये काय वापरलं तर साखर वापरली थोडीशी. तुम्ही ना त्याच्यामध्ये एखादा गुळाचा खडाही वापरू शकता, पण कारण ना त्याची टेस्ट आणि ते एकदम बॅलेन्समध्ये राहतं. याच्यामध्ये कुठेही आपल्याला चिंचेचा जो रस किंवा कोळ म्हणतो तो घालायचा नाही.
कारण स्वतःचा असा आंबटपणा या भाजीला असतो, त्यामुळं आपल्याला कुठेही या भाजीमध्ये चिंचेचा कोळ वापरायचा नाही. मग चिंचेचा आहे ना तोच फ्लेवर येईल आणि जो भाजीचा आहे ना पे तो पूर्ण बसल्या जाईल. त्यामुळं कधीच याच्यामध्ये ना चिंचेचा कोळ नाही घालायचा, आपले आहे तशीच भाजी करायची. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.